नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे Ausa road, Lakshmi colony bypass road जो आहे पार्वती मंगल मंगल कार्यालयाकडला, त्या रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे रो हाऊस विक्रीसाठी आलेले. प्लॉटची साईज नऊशे स्क्वेअर फूट आहे, दोन मजली बांधकाम आहे, four B H K row house आहे. रेट नव्वद लाख रुपये. ज्यांना कोणाला औसा रोडला रो हाऊस पाहिजे त्यांनाही नक्की संपर्क करा. खूप चांगलं लोकेशन आहे आणि रो हाऊस पाहण्यासाठी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. समोरच्या बाजूला बघू शकता आपल्याकडे नऊशे स्क्वेअर फुटामध्ये रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. नऊशे स्क्वेअर फूट प्लॉट साईज आहे, वन गेट कॉलनी आहे, औसा रोडच्या लोकेशनला आहे. विशेष म्हणजे बायपास रोड देखील अगदी जवळ आहे. नव्वद लाख रुपये किंमत आहे. ज्यांना कुणाला हे रो बंगलो पाहायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला लागणार आहे. आपलं ऑफिस छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दैनिक सकाळ पु सकाळ पुढारी पेपरचं ऑफिस आहे. त्या ऑफिसच्या बाजूला Latur Property Adda नावाने ऑफिस आहे. त्या ठिकाणी नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. मित्रांनो, खाली एक हॉल, किचन, बेड आणि वरच्या बाजूला तीन रूम असं फोर बी एच केचं रो बंगलो आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. लेटेस्ट आहे, एक एक ते दीड वर्षाखालचं बांधकाम आहे. रिसेलमध्ये प्रॉपर्टी आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती मिळेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय किचन रूम आहे, किचनला युटिलिटी आहे. एक हॉल, किचन आणि बेड खालच्या बाजूला आहे. आत्ता आपण वरच्या मजल्यावर जाणार आहोत. वर जाण्यासाठी बाहेरून पायऱ्या आहेत. मास्टर बेडरूम अवेलेबल आहे. ज्यांना मास्टर बेडरूम पाहिजे त्यांच्यासाठी चांगली संधी आहे. औसा रोडसारख्या लोकेशनमध्ये वन गेट कॉलनीमध्ये हे रो बंगलो आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना औसा रोडला प्रॉपर्टी पाहिजे त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीची माहिती मिळेल. धन्यवाद.